वसईच्या पाचुबंदर जेटीवर बोटीला भीषण आग लागल्याची माहिती समोर येते. महापालिकेचं अग्निशमन दल सध्या घटनास्थळी दाखल झालंय. दरम्यान अज्ञात तरुणांनी आग लावल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय. या जेट्टीवर मोठ्या प्रमाणात तरुणाई अंमली पदार्थांचं सेवन करत असल्याचा नागरिकांनी आरोप केलाय.
वसईच्या पाचुबंदरच्या जेटीकडे ठेवलेल्या बोटीला भीषण आग लागलेली आहे. सध्या मी घटनास्थळावरती उभा आहे. आपण पाहू शकता अग्निशमन दलाच्या जवानांकडून ही आग विझवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहू शकता अज्ञात तरुणांच्या मुळे या ठिकाणी भीषण ही आग लागल्याचं आपल्याला समजत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता वसई विरार महापालिकेचे अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. मात्र या आगीमुळे संपूर्ण जळून ही बोट जी आहे ती जळून खाक झालेली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, ही आग कशामुळे लागलेली आहे आणि काय सांगाल?
आता प्रथमदर्शनी ही आग कोणी सिगरेटमुळे किंवा मग काही प्यायला वगैरे बसले असतील त्यांच्यामुळे लागली असं सांगितलं जातं. पण मुख्य विषय असा आहे की असा आग लागण्याचा प्रकार हा एक नवीन नाही, तर गेल्या 10 दिवसापूर्वी सुद्धा आपल्या 4-5 बोटी ज्या समुद्रकिनारी अशाच लावलेल्या होत्या, पडून होत्या, त्यांना 4-5 बोटींना आग मोठी, याच्याहून खूपच मोठी आग लागलेली होती, त्याच्यामध्ये 4-5 बोटी खाक झाल्या. प्रश्न असा आहे का इथे किनारपट्टीवर वाढतं प्रमाण जे आहे नशाखोरीचं, त्याच्यामुळे हे असे प्रकार घडत आहेत, जे ह्या अगोदर 5-6 वर्षा अगोदर जेव्हा अशा मोठ्या जेटी नव्हत्या किंवा मग इथे येण्याची बाहेरच्या लोकांची वर्दळ कमी होती, तेव्हा असे प्रकार कधी घडले नव्हते.
कॅमेरामॅन रोहनसह विपुल पाटील, pudhari news, Vasai.